त्या आमच्या मागणीप्रमाणे आम्ही प्रत्येकी पाच लाख रुपयाची खर्च आम्हाला द्यावा अशी मागणी. करुणा धनंजय मुंडे यांना एक लाख पंचवीस हजार रुपये आणि शिवानी धनंजय मुंडे यांना पंच्याहत्तर हजार रुपये पर मंथ.
मुंडेंचं अपील होतं. या अपिलामध्ये न्यायालयाने नेमकं काय कशाची मान्यता दिलेली आहे?
आम्ही करुणा धनंजय मुंडे यांच्यामार्फत धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध डी व्ही ॲक्टखाली बांद्रा न्यायालयात ॲप्लिकेशन फाईल केलं आणि त्याच्यामध्ये माननीय न्यायालयाने जी काही ऑर्डर केलेली आहे दोन चार चार दोन दोन हजार पंचवीसला, त्या आमच्या मागणीप्रमाणे आम्ही प्रत्येकी पाच लाख रुपयाची खर्च आम्हाला द्यावा अशी मागणी या आमच्या इंटरिम ॲप्लिकेशनमध्ये केली होती. परंतु माननीय न्यायालयाने अर्जदार क्रमांक एक करुणा धनंजय मुंडे यांना एक लाख पंचवीस हजार रुपये आणि शिवानी धनंजय मुंडे यांना पंच्याहत्तर हजार रुपये पर मंथ अशा या ॲप्लिकेशनमध्ये मंजूर केलेले आहे. तर त्या अनुषंगाने जर बघितलं तर जे काही माननीय न्यायालयाने आदेश केलेला आहे आमच्या हक्कामध्ये तो त्या प्रमाणामध्ये आम्हाला काही समाधानकारक नाही आहे. म्हणजे आम्हाला जे काही अपेक्षित होतं की आमची हे जी यांची हाय प्रोफाईल आहेत आणि त्याप्रमाणे जे काही मिनिस्टर आहेत त्यांच्याप्रमाणे आम्हाला उच्च दर्जाचे राहणीमान किंवा खर्च या गोष्टीची आम्ही त्यामध्ये मागणी केलेली होती. त्यामध्ये क्लिअर कट कोर्टाने ऑर्डरमध्ये लिहिलेलं आहे की काही जे काही आहे हे हाय प्रोफाईल आहे आणि ते लक्झरी लाईफमध्ये जगत आहेत, त्याप्रमाणे या अर्जदारांना देखील त्याप्रमाणची इंटरिम ॲप्लिकेशनमध्ये खर्च म्हणून अलाव करणं गरजेचं होतं. परंतु तशा प्रकारची आमच्या समाधानकारक आम्हाला काही जे काही अमाऊंटची अलाव केलेली आहे ती काही तशा प्रकारची नाही आहे. त्यामुळे आम्ही यानंतर पुढील न्यायालयात या संदर्भात अपील करणार आहोत.